बंद पडलेला बैल बाजार सरपंच सतीश शेळके यांच्या पुढाकाराने चालू झाला. केदारखेडा येथील आठवडी बाजारातील बैल बाजार व बकरी बाजार खरेदी विक्रीला सुरुवात. कोरोना काळात केदारखेडा येथील आठवडी बाजार बंद पडला होता, पण काही दिवसानंतर हा आठवडी बाजार पूर्वपदावर यायला सुरुवात झाली. पण बैल बकरी बाजार खरेदी विक्री बंदच पडली होती. गावचे सरपंच सतीश पाटील शेळके यांनी हा बंद पडलेला बाजार सुरू करण्यासाठी सर्व खरेदीदार व विक्रीदार यांना बाजारपट्टीमध्ये चारा पाण्याची सोय करून दिली. बैल बाजार एका वर्षासाठी करमुक्त केला. याचा फायदा हा खरेदीदार व विक्रीदार यांना होऊ लागला व येथील बैल बाजार चांगल्या प्रकारे भरायला सुरुवात झाली. या बाजारात दहा वीस बैल बकरी आले, पण आता हा बाजार चांगल्या प्रकारे भरायला सुरुवात झालेली आहे. आता या बाजाराकडे शेकडोच्या वर बैल खरेदी विक्री होऊ लागलेली आहे. तरी ग्रामसेवक, सरपंच यांच्या पुढाकाराने हा बाजारात खरेदी विक्रीची उलाढाल होण्यासाठी सुरुवात झाली आहे. हा बाजार आणखी चांगल्या प्रकारे कसा भरवला जाईल याकडे ग्रामसेवक, सरपंच यांनी लक्ष घातले आहे. तरी हा जवळपास भोकरदन तालुक्यात एक नंबरचा बैल बाजार म्हणून ओळख झालेली आहे. तशाच प्रकारचा बैल बाजार व बकरी बाजार व कोंबडी बाजार भरण्यासाठी एका वर्षासाठी करमुक्त करून खूप मोठे पाऊल उचलले आहे. तरी आसपासच्या व्यापारी वर्ग व विक्रीदारांनी आपले जनावरे बाजारात आणून आपली खरेदी विक्री करावी असे आवाहन संदीप शेळके यांनी केले आहे.